नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच स्वामी प्रकट दिन आलेला आहे. येत्या 31 मार्चला आपण स्वामी प्रकट दिन हा साजरा करणार आहोत आणि त्यानिमित्ताने आपण अनेक सेवा या करत असतो. काही काळ आधीपासूनच आपण या सेवा करायला सुरुवात करत असतो आणि या काळामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्याचे फळ देखील आपल्याला मिळत असते. अगदी मनापासून आणि श्रद्धेने कोणतीही सेवा आपण केली तर नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. तर बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्ताने आपण स्वामी भक्तांची 21 दिवसांची पारायणाची सेवा सुरू आहे. पण काही लोकांना या 21 दिवसाचे पारायण करणं शक्य होत नाही, इच्छा असून देखील त्यांना शक्य होत नाही, तर त्यांनी 11 किंवा 7 पारायणं केली तरीही चालेल किंवा अगदी 11 दिवसांची देखील महाराजांची किंवा दत्त महाराजांची कुठलीही सेवा तुम्ही करावी. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त ज्यांना 21 दिवसांचं पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी अगदी 11 दिवसांची महाराजांची किंवा दत्त महाराजांची कुठली सेवा करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, जे लोक 21 दिवसांची सेवा करत आहे किंवा 108 पारायणं करत आहे तर त्यांनी ही सेवा करणं त्यांना ही सेवा करण्याची काहीच गरज नाही, कारण त्यांची आधी सेवा सुरू आहे. पण जे लोक 21 दिवसांची सेवा करत असताना देखील त्यांची इच्छा असेल दत्त महाराजांची सेवा करण्याची तर ते करू शकता. तर प्रथम 11 दिवसांची सेवा ही 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये जमेल तशी तुम्ही जमेल तेव्हा महाराजांची सेवा करायची आहे. तर 7 पारायणं करू शकता. प्रकट दिनाच्या 7 दिवस आधी तुम्हाला सेवा करायची आहे किंवा 11 पारायणही करू शकता. तर 11 दिवसांची सेवा आपल्याला करायची असेल तर 21 ते 31 मार्च तर या कालावधीमध्ये तुम्ही सेवा करावी. आणि 21 मार्च ते 31 मार्च या कालावधीमध्ये ज्यांचा मासिक धर्म असेल तर त्यांनी लवकरच या सेवेला सुरुवात करावी, म्हणजेच 2 ते 3 दिवस आधी तुम्ही सुरुवात करावी. किंवा ज्यांना याही कालावधीमध्ये नाही जमलं तर त्यांनी प्रकट दिनानंतर देखील 3 ते 4 दिवस तुम्ही सेवा केली तरीही चालेल. तुमची इच्छा असेल तर संकल्पही तुम्ही करू शकता, संकल्पयुक्त देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा कशी करावी, तर हा 21 ते 31 मार्च तर या दरम्यान आपल्याला रोज स्वामीचरित्र सारामृतामधील 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे आणि 1 ते 21 अध्याय पठण केल्यानंतर एक पारायण होतं. घरामध्ये काही अडचणी असतील, लहान मुलं असतील, आजारी असाल तर काय करावे, तर बघा, या ग्रंथाचे पठण हे एका बैठकीतच करावे. पण लहान बाळ असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्याने ही सेवा केली तरीही चालेल. पण ज्यांना काहीही प्रॉब्लेम नाही तर त्यांनी एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर यासाठी कोणतीही मांडणी करण्याची गरज नाही, फक्त देवघरासमोर आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही सेवा आपल्याला करायची आहे. यासोबतच 11 दिवस अखंड 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता किंवा फक्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण केले तरीही चालेल. त्यानंतर दत्त बावनी, तर ही पण अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, तर ही देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, तुमचा 8वा किंवा 12वा गुरु चालू असेल तर नक्कीच तुम्ही दत्तांची महाराजांची सेवा करावी. आपला गुरुबळ स्ट्रॉंग होतो. दत्त बावनी ही सेवा रोज 11 वेळा पठण करावी. यासोबतच घोर कष्टोद्धारण ही सेवा देखील आपल्याला करायची आहे. तुम्हाला अचानक काहीतरी संकट आलेलं आहे किंवा कोणीतरी त्रास देत आहे किंवा कारण नसताना एखाद्या चुकीमध्ये तुम्ही अडकला आहे तर अवश्य तुम्ही 51 दिवस रोज 51 वेळा घोर कष्टोद्धारण ही सेवा केली तर खूप चांगलं फळ तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही ही देखील सेवा करू शकता. पण या कालावधीमध्ये तुम्ही 11 दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे. तर 11 दिवस रोज 11 वेळा आपल्याला घोर कष्टोद्धारण ही सेवा याचे पठण आपल्याला करायचे आहे. आणि या सेवा करत असताना दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सेवा करू नका. त्यासोबतच या सेवा करताना नियम काय पाळायचे आहे तर बघा, तुमचं संकल्पयुक्त असेल तर तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. संकल्पयुक्त नसेल तरीही आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. यासोबतच संकल्पयुक्त करणार आहात तर परअन्न वर्ज्य करायचं आहे. गुरुचरित्राचे पारायण करत असताना त्याची सांगता ही अमावास्याला करू नका किंवा सुरुवात देखील अमावास्याला करू नये. आणि गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर काही नियम अटी पाळणे हे खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही या ग्रंथाचे पारायण करावे. जितके जास्त पारायण करायला जमतील तितके जास्त तुम्ही पारायण करू शकता. ज्यांना कोणाला घरामध्ये लग्न जमत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही तर अशा काही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्ही अवश्य या सेवा करा. महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज माझ्याकडनं या सेवा करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. तर अवश्य स्वामी प्रकट दिनानिमित्त ज्यांना 21 दिवसांची सेवा करणं शक्य नाही तर त्यांनी 11 दिवसांची ही सेवा करा. 21 मार्च ते 31 मार्चपर्यंत अशी ही 11 दिवसांची ही सेवा करा. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, तर अवश्य तुम्ही ही सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.